अहो, आपल्या मुलीचं लग्न ठरलंय. अहो कारभारी, तुम्हाला माहीत आहे का? आता आपल्याला भांडी, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक वस्तू, हा सगळा संसार सट सगळं काही मिळतंय एकाच छताखाली. आता आपल्याला त्यासाठी पुण्या मुंबईला जाण्याची गरज नाहीये. कृष्णाई स्टील अँड फर्निचर, होलसेल दरात रिटेल विक्री. भव्य नाविन्यपूर्ण दालन शोरूम. भांडी, फर्निचर, गिफ्ट शॉपिंग, इलेक्ट्रॉनिक आणि बरंच काही. मायणी रोड, झरे. प्रोप्रायटर वैभव भगत. संपर्क 9012821195 व 63959664.
तडवळे येथील शिवजयंती उत्सव सोहळ्यासाठी उपस्थित माननीय पृथ्वीराज मालक तानाजी पाटील, आयोजक शिवशंभू प्रतिष्ठान तडवळे व सर्व ग्रामस्थ उपस्थित होते.
दिल्लीचा तख्त हलविला, घेऊन मावळे संगतीला. दिल्लीचा तख्त हलविला, घेऊन मावळे संगतीला. उभा खान टरटरा पाडला, उभा खान टरटरा पाडला, सारे भीत होते वाघाला, सारे भीत होते वाघाला. जुन्नरच्या वाघाला धराया, जुन्नरच्या वाघाला धराया, आले गेले असे किती, अहो आले गेले असे किती. दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न.
अरे दुश्मन असू दे, गणीम असू दे, किती बी हुशार.
अरे असू दे की.
अरे दुश्मन असू दे, गणीम असू दे, किती बी हुशार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
लागना पार, लागना पार. हे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
हो, काय सांगता नाही?
अरे मग काय गड्या हो, यो बसला हाय ना गणीम येडा मांडून या लईये आणि मुघलांनी नजर वाकडी. मग राजानं काय केलं?
काय केलं महाराज?
राजांनी आता युगत
काय मांडली?
अरे युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली, अरे युगत मांडली राजानं, युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली. बघा बघा बघा, शिवरायांनी अशी ही युगत
Borstej Aditi, original and genuine agro machinery since 1991. शासकीय अनुदानास पात्र बोरतेज अदितीचे ब्लोअर्स. बोरतेज अदिती या गव्हर्नमेंट रजिस्टर ब्रँडची उत्पादने. द्राक्ष, डाळिंब व सर्व बागांसाठी लो व्हॉल्यूम व high volume sprayers, blowers, spraying व स्लरी युनिट, फण सारा यंत्र, नांगर, वखर, बेडमेकर, दोन व चार चाकी trolleys. Borste Agro Implements and Allied Industry, B 187, Shri Samarth सहकारी औद्योगिक वसाहत लिमिटेड, मुखेड रोड, पिंपळगाव बसवंत, 422209, तालुका निफाड, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र. संपर्क 7351010188, 98607 51222, 83808 51 2.